नमस्कार, आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत बटाट्याची भाजी कशी करायची. ही भाजी स्पेशल म्हणून मी मुलांसाठी डब्यासाठी केलेली आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी 2 बटाटे कट करून घेतलेले आहे. एका कढईमध्ये आपण अर्धी पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी अर्धा टीस्पून इतकी मोहरी टाकून घ्यायची आहे. तेल गरम झाल्यानंतरच मोहरी टाका, म्हणजे मोहरी छान अशी तळसून येते. थंड तेलामध्ये मोहरी टाकायची नाही, यामुळे ती मोहरी छान फुलत नाही आणि खाताना कळवट लागते. ही भाजी आपण फक्त 2 व्यक्तीसाठी बनवत आहोत, यामुळे इथे मी खूप कमी प्रमाण वापरलेलं आहे. अर्धा टीस्पून इथे आपण मोहरी वापरलेली आहे. अर्धा टीस्पून इथे आपण जिरे वापरलेला आहे. बारीक चिरून घेतलेला एक छोट्या आकाराचा कांदा यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. नंतर यामध्ये फ्रेश असा कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. कांदा छान असा ब्राऊन होऊ द्यायचा, कारण हा जर कांदा कचवट राहिला तर मुलं हा कांदा काढून बाजूला करतात आणि खात नाहीत. यामध्ये मी कट करून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. इथे आपण लाल तिखटाचा वापर न करता हिरवी मिरची वापरलेली आहे. मिरची मी मोठ्या आकारामध्येच कट केलेली आहे, कारण ही मिरची जास्त तिखट लागली तर मुलं बाजूला काढून भाजी खाऊ शकतात. कट करून घेतलेले बटाटे यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. इथे मी मीडियम साईजचे 2 बटाटे वापरलेले आहे. बटाटे टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अगदी थोडीशी आपण हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आवश्यकता वाटल्यास इथे तुम्ही अर्धा कप पाणीसुद्धा टाकू शकता. पाणी न टाकता बटाट्याची भाजी तयार केलेली आहे. सकाळच्या वेळी मुलांचा डबा तयार करायचा असतो आणि आपल्या मागे खूप सारे कामं असतात. अशा वेळी कोणती भाजी करावी हा प्रश्न तुम्हाला सुद्धा नक्की पडला असेल, तर अशा पद्धतीच्या सुक्या भाज्या तुम्ही मुलांना डब्यावर नक्की देऊ शकता. बटाट्याचे काप अतिशय बारीक करून घ्यायचे, म्हणजे ही भाजी लवकर शिजण्यास मदत होते. ही भाजी आपण झाकून ठेवलेली आहे. 5 मिनिटं झालेली आहे. पुन्हा एकदा ही भाजी चेक करून घेऊया.
झाकण ठेवल्यावरती मी गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवलेली आहे आणि कमी फ्लेमवरच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर यामध्ये अर्धा कप पाणी टाकून तुम्ही हाय फ्लेमवर ही भाजी शिजवून घेऊ शकता. पुन्हा एकदा यावरती आपण झाकण ठेवलेलं आहे आणि पूर्णपणे ही भाजी आता तयार आहे. बघा, अतिशय साधी आणि सोपी ही बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगाल. तुम्ही म्हणत असाल की बटाट्याची भाजी ही नेहमीप्रमाणेच बनवली आहे, पण यात नवीन असं वेगळं काय, पण बिगिनरसाठी हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तयार झालेली बटाट्याची भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. बघा किती छान असा कलर आपल्या भाजीला आलेला आहे आणि भाजीसुद्धा चवीला अप्रतिम झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.